मुंबई पिंपरी चिंचवड महापालिका लढवते, तसंच आम्ही पुणे महापालिका पण पूर्ण क्षमतेने लढवत आहोत. पुण्याच्या एकशे पासष्ट जागा आम्ही लढवणार आहोत आणि इथले सगळे सुशिक्षित लोकांना संधी देणार आहोत. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, हे जर खरं असेल तर या पुणे शहरामध्ये आता मटकावाला, गुटखावाला, दारूवाला, लॉटरीवाला निवडून न जाता डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, सायंटिस्ट असे लोक निवडून जावेत, अशा प्रकारची आमची भूमिका आहे आणि त्यामुळे आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे.
किती जागा आहेत पुण्यामध्ये, किती लढवणार तुम्ही?
पूर्ण एकशे पासष्टच्या एकशे पासष्ट जागा आम्ही लढवणार आहोत, कारण आम्हाला नियतीने खूप मोठी संधी निर्माण करून दिलेली आहे. प्रस्थापित पक्षांमध्ये एवढी गर्दी आहे की त्यांच्याकडे एकेका जागेसाठी वीस वीस लोक इच्छुक असतील, पण ते एकच माणसाला तिकीट देऊ शकतात. राहिलेले एकोणीस लोकांचं पुनर्वसन करण्याची आमची पूर्ण योजना आहे. त्यामुळे आम्हाला खूप चांगल्या प्रतिसाद आहे, चांगले उमेदवार आम्हाला मिळत आहेत, त्यामुळे आम्ही पूर्ण जागा लढवू.
सर आता
जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा क्रायटेरिया काय आहे?
इच्छुक उमेदवारांचा आम्ही पहिला जो इच्छुक म्हणून फॉर्म आहे तो भरून घेत असतोय, त्यांचा बायोडाटा सगळा तपासतो आम्ही. आणि आमच्याकडे फक्त दोनच अटी आहेत की तो माणूस सुशिक्षित असावा आणि तो टॅक्स पेयर असावा. जातीची धर्माची अट आम्ही ठेवलेली नाही, भाषेची प्रांताची कधीही ठेवणार नाही.
सर आता आपल्या समोर एवढे बलाढ्य पक्ष आहेत, म्हणजे पारंपरिक पक्ष आहेत आणि मोठे पक्ष आहेत, हे जाती धर्माच्या नावाखाली जर मतं घेतायत तर तुमचे काय असतील असे पॉईंट की कुठल्या आधारे तुम्ही मतं घेणार आहात?
हां,
की प्रत्येक पक्षाचा वेगवेगळा झेंडा आहे, तर तुमचा कुठला झेंडा असणार आहे?
हे हे भारताचं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा इथलं राजकारण जात, धर्म, भाषा, प्रांत याच्या आधारे चाललेलं आहे. हे सगळे लोक झेंड्याच्या आधारे राजकारण करतायत. भगवा, निळा, पिवळा, हिरवा असे असे झेंडे आहेत. आम्ही अजेंडावर काम करू आणि अजेंड्याच्या आधारे ह्या निवडणुका लढवू. आणि आमच्याकडे जात धर्म याच्यापेक्षा माणसाची गुणवत्ता, त्याची क्षमता, त्याचं ज्ञान, त्याचं शिक्षण, त्याची दूरदृष्टी याला प्राधान्य असणारे, कारण आपल्याला देश पुढे न्यायचा असेल तर अशाच सुशिक्षित लोकांना संधी दिली पाहिजे.
तुमचं विजन काय असणार आहे?
आमचं विजन शहरांच्या बाबतीत तर एवढंच आहे की पहिलं या शहरांना धूळमुक्त केलं पाहिजे, ट्रॅफिकमुक्त केलं पाहिजे, स्पीड ब्रेकरमुक्त केलं पाहिजे आणि या शहरांमधले जी अस्वच्छता आहे ती घालवली पाहिजे, गटारं प्लास्टिकमुक्त केली पाहिजेत आणि गार्डनसुद्धा प्लास्टिकमुक्त केली पाहिजेत.
पहिली यादी कधी येईल?
आमची यादी शेवटच्या तीन दिवसात आम्ही जाहीर करायला सुरुवात करू, कारण गर्दी खूप आहे आणि आम्हाला खूप चांगले चांगले उमेदवार मिळणार आहेत, त्यामुळे आम्ही फिल्टर करण्यासाठी थांबलेलो आहोत.
मुलाखती वगैरे त्या?
मुलाखती आम्ही काय दोनच मिनिटात घेणार आहोत आणि बाकीचे पक्ष पण फक्त फॉर्मॅलिटीज करत असतात, ते कोणाला द्यायचं तेच पहिले ठरलेलं असते.
म्हणजे तुमचं पण अगोदर ठरलंय का सगळं?
उमेदवारांचं
नाही, आमचं हे ठरलेलं आहे की दोन दिवस अगोदर सगळं जाहीर करायचं.
उमेदवारी कोणत्या ह्याच्यावर तुम्ही घेणार त्यांच्या?
उमेदवारीचे निकष त्याची साक्षरता, त्याची लोकप्रियता, त्याचं समाजातलं काम आणि त्याची दूरदृष्टीता, त्याचं विजन काय, त्याच्यावरच्या आधारे आम्ही देणार आहोत.
इलेक्टिव्ह मेरिट बघणार नाही का मग?
इलेक्टिव्ह मेरिट हेच आहे ना, कारण आतापर्यंत इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे किती पैसे वाटू शकतो, किती जातीच्या मत नावा मतं घेऊ शकतो, किती धार्मिक ध्रुवीकरण करू शकतो. आमच्याकडे हा क्रायटेरिया नाही आहे. तो माणूस त्या त्या विभागाचं विजन काय देऊ शकतो, दूरदर्शिता काय असेल, त्याच्या आधारे आम्ही त्याला तिकीट देणार आहोत.
पुण्यातील कोणत्या समस्या वाटल्या तुम्हाला?
पुण्यातल्या पुणेच नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या मुख्य शहरांच्या समस्या तेच आहेत. काय धुळी, धुळीने लोक ग्रस्त आहेत, स्वच्छ पाणी नाही प्यायला, ट्रॅफिक आहे आणि जागोजागी सगळे सिग्नल जाम येतं. तेच प्रश्नांवरती काम करायला पाहिजे.
तुम्ही परदेशातलं उदाहरण सारखं देताय, तुम्हाला आपल्या देशात म्हणजे आता तुम्ही देताय उदाहरण ते म्हणून बोलते, की सारखं तुम्ही परदेशासारखंच करा, पण आपला भारत आहोत, भारतात हे करूयात हे बोलत नाही.
नाही, मी नेहमी जे तुम्हाला परदेशाचं उदाहरण सांगतोय, जास्तीत जास्त सिंगापूरचं मी उदाहरण सांगतोय, त्याचं कारण असं आहे की सिंगापूर हा या जगाच्या पाठीला असा देश आहे की जो आपल्या एखाद्या शहरा एवढाच आहे, म्हणजे मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, एवढ्या शहरा एवढा आहे. त्याच्याकडे स्वतःची शेती नाही आहे, त्याच्याकडे स्वतःची इंडस्ट्री नाही आहे, त्यांच्याकडे स्वतःच्या काही खाणी नाही आहेत, म्हणजे सोनं मिळतंय, बॉक्साईट मिळतंय, मॅग्नेशियम मिळतंय, असं काही त्यांच्याकडे नाही आहे. त्यांच्याकडे स्वतःची इंडस्ट्री नाही, स्वतःची जर्मनी जपानसारखी टेक्नॉलॉजी नाही, तरी सुद्धा त्यांचा एक डॉलर आपल्या सत्तर रुपये एवढा आहे. एकोणीसशे पासष्टला सुद्धा झालेला देश, आपल्या एका शहरा एवढा देश आज आपल्या सत्तर फूट पुढे. मग आपण त्यांचा आदर्श घेऊन आपल्या देशात सुद्धा हे का करू शकत नाही? म्हणून मला पुन्हा पुन्हा आपले शहर करू सिंगापूर हे सांगावं लागते आणि आपले शहर करू सिंगापूर या थीमवरतीच आम्ही या सगळ्या निवडणुका लढून तशाच प्रकारची हे शहरं बनवण्याचा आमचा या निवडणुकीच्या माध्यमातून प्रयास आहे, प्रयत्न आहे.
जनतेला काय आव्हान?
नागरिकांना जाधव साहेब, उमेदवारांना वेळ मिळणार आहे का प्रचार करायला?
जन
तुम्ही उशिरा डिक्लेअर करणार, उमेदवारांना वेळ मिळेल का प्रचार करायला?
नाही, मोठ्या पक्षांचं पण हीच प्रॉब्लेम आहे ना. पक्ष मोठा आहे, चिन्ह फिक्स आहे, पण उमेदवारी फिक्स नाही आहे. त्या उमेदवाराची पण तीच हालत आहे. आणि लक्षात घ्या, ज्याच्याकडे विजन असेल त्याला दहा बारा दिवस भरपूर झाले, कारण त्या ज्याचं समाजात काम आहे त्याला ते काय अवघड जाणार नाही, जरी प्रभाग मोठा असला तरी. आणि लक्षात घ्या, चारचा प्रभाग हे काही लोकांना डिसएडव्हान्टेज वाटतं, माझ्यामध्ये तो ॲडव्हान्टेज आहे. कारण जर एखादा व्यक्ती खरोखर पॉप्युलर असेल तर त्याला चार प्रभागातून जे मतदान मिळणार आहे ते जास्त होतं. आणि त्याच्यामुळे जसं डायरेक्ट नगराध्यक्षाची निवडणूक असते तशा प्रकारचा हा मिनी महापौरच समजा, ते निवडण्याची त्याला संधी मिळते आणि म्हणून लोकप्रियतेच्या आधारे जाता येईल.
शेवटचं शेवटचं नागरिकांना आव्हान काय?
नागरिकांना आमचं हेच आव्हान आहे की आतापर्यंत तुम्हाला मोठ्या राजकीय प्रस्थापित पक्षांनी गंडवलेले आहे, कधी धर्माच्या नावावर, कधी जातीच्या नावावर, कधी भाषेच्या, कधी प्रांताच्या नावावरती, कधी अस्मितेच्या नावावरती, त्याला न गंडता तुम्ही फक्त उमेदवाराची लायकी बघून, त्याची क्षमता बघून, त्याची गुणवत्ता विद्वत्ता पाहूनच त्याला मतदान केलं पाहिजे, जात धर्म भाषा प्रांत न बघता. हेच नागरिकांना आमचं आव्हान आहे. कारण नागरिक जर असे गुणवत्तावाले झाले तरच चांगले उमेदवार आपल्याला निवडून मिळतील. जसं आपण गाडी घ्यायला गेलो तर मालक कोण आहे ते विचारत नाही, फीचर विचारतो, मोबाईल फीचर विचारतो, कोणतीही वस्तूची क्वालिटी विचारतो, त्या वस्तूच्या निर्मात्या मालक, त्याचं आडनाव काय, त्याची जात काय, त्याची भाषा काय, हे आपण जसं शोधत नाही तसंच उमेदवाराची सुद्धा जात भाषा हे न शोधता त्याची पात्रता फक्त पाहणे एवढं आपलं काम राहील.